नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्थानिक निवडणुकांचं वाजलं बिगुल. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबरला होणार मतदान. रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं घातला धुमाकूळ, आंबा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. तातडीनं नुकसान भरपाई देण्याची आंबा शेतकऱ्यांची मागणी. रत्नागिरी कुवारबाव इथं आदिशक्ती अभियान अंतर्गत महिला जनजागृती फेरीचं आयोजन. आणि कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरीतील बाजारपेठेत झाली कोट्यावधींची उलाढाल. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी जिल्ह्यासह राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः आंबा शेतीवर या अवकाळी पावसाचा गंभीर परिणाम झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. याच पार्श्वभूमीवर शासनानं तातडीनं मदत जाहीर करावी या मागणीसाठी रत्नागिरी इथं पत्रकार परिषद घेण्यात आली.
बरं, आम्ही रत्नागिरी जिल्हा कोकणातले आंबा बागायतदार आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि गेल्या वर्षी जो मे महिन्यापासून पाऊस सुरुवात झाला तो आज तगायत पाऊस थांबत नाही, त्यामुळे आमचं आंबा पीक धोक्यात आलेलं आहे आणि त्याबद्दल शासनाने योग्य तो विचार करून, कारण आता पाऊस पडत राहिल्याने त्याच्यानंतर परत मोहर यायला, जमीन तापायला अजून साधारण 1 ते 1.5 महिना लागणार आहे आणि हा सीझन 1 ते 1.5 महिना पुढे जाणार आहे तेव्हा आणि त्याच्यावर रोगराईसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर सरकारने आम्हाला फवारणीसाठी आणि ह्या औषधावर सबसिडी आणि ओरिजिनल चांगल्या कंपनीची आणि ओरिजिनल औषधं मिळावीत ह्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे. आणि आम्हाला जसं इतर पिकांना नुकसान भरपाई दिली तसंच आंबा पीक हे सगळे मोठ्या प्रमाणात इकडे कोकणात त्याच्यावर कुठल्याही क्षेत्राची अट न धरता असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या असणाऱ्या जमिनीवर असणाऱ्या बागायतीवर त्याची नुकसान भरपाई मिळावी असे आम्ही सगळे आंबा बागायतदार शेतकरी विनंती करतो.
या पत्रकार परिषदेत आंबा शेतकरी प्रकाश साळवी, राजन कदम आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पावसामुळे फळझाडांची फुलं आणि बहर पूर्णपणे गळून पडल्यानं आंबा उत्पादकांना मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि जिल्हा प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून मदतीचा निर्णय घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सिबिल संदर्भात मोठ्या मोठ्या घोषणा केल्या आणि सांगितलं की शेतकऱ्याचं सिबिल पाहू नये, पण बँका कुठेही शेतकऱ्यांचं सिबिलबाबत कुठल्याही प्रकारे विचार करत नाही. बँका सिबिल पाहिल्याशिवाय कुठलाही कर्ज शेतकऱ्यांना देत नाही. तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या प्रकारचा सिबिल पाहू नये या प्रकारचा जो काही GR शासनाने निर्गमित केलेला नाही आहे तो शासनाने निर्गमित करावा व तो बँकांपर्यंत पोचवावा अशी माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो. आणि त्या तशा प्रकारचा सिबिल पाहू नये आणि सिबिल न पाहता शेतकऱ्यांना कर्ज द्यावं अशा प्रकारचा GRची अंमलबजावणी करण्यात यावी असं मी शासनास विनंती करत आहे. आता जर पाहिलं तर गेल्या वर्षी आता ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडत असल्यामुळे आता 2 तारीखपर्यंत पाऊस पडत होतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे ऑक्टोबरमध्ये येणारी पालवी ही पूर्णपणे कुजून गेली आहे, खराब झाली आहे. त्याप्रमाणे आत्ता जो ऑक्टोबरमध्ये तुरळक प्रमाणात 1-2% जो मोहर येत होता त्याचा जर तुम्ही इथला भाग बघितला तर पावसामुळे प्रचंड प्रमाणात तो कालवंडून खराब झालेला आहे. आणि आत्ता जरी फवारण्या केल्या तरी ती आर्द्रता काही लवकर निर्माण नाही होणार आहे, उष्णता लवकर निर्माण नाही होणार आहे, त्यामुळे पीक हे खूप उशिराने चालू होणार आहे.
आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी आता उष्णता वाढेल त्यावेळी जी ऑक्टोबरची जी पालवी आहे ती नोव्हेंबर किंवा जर डिसेंबरमध्ये आली तर मोहर येण्यासाठी जी अशी जी क्रिया होण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो खूप वेळ लागणार आहे. आणि काही प्रमाणात हापूस हे एक वर्ष आडचं पीक असल्यामुळे काही झाडं गेल्या वर्षी आलेली नाहीत, त्यांनाच फक्त मोहर येईल. आणि ऑक्टोबरची आलेली पालवी वाचून जो जानेवारी फेब्रुवारीला येणारा मोहर आहे हा पूर्णपणे थांबणार आहे, कारण येणारी पालवीच उशिरा होणार आहे. जर पालवी 1.5 महिना लेट गेली तर पुढची येणारी प्रक्रिया 1.5 महिने उशिरा होणार आहे. आणि जर तो उशिरा आलेला मोहर पुन्हा वाचून जर टिकवायचा म्हटला तर पुढच्या येणाऱ्या पावसाला ते पीक गावणार आहे. आणि अशामुळे प्रचंड प्रमाणात तो जरी आंबा वाचवला तरी देखील नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनाने गांभीर्याने या वातावरणातल्या बदलांचा विचार करून आम्हा शेतकऱ्यांकडे सहानुभूतीने पाहावं हीच आमची शासनाकडे विनंती.
शेतकऱ्यांच्या या मागण्या शासनापर्यंत पोहोचल्या तरी मदतीचा निर्णय किती लवकर घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चक्रीवादळ आणि पावसाळी परिस्थितीमुळे 3 महिन्यापासून समुद्रात मासेमारी बंद आहे. यामुळे मच्छीमार बांधवांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर पारंपरिक रापण संघ, बिगर यांत्रिक आणि यांत्रिक नौका चालक मालक यांच्यासोबत संवाद मेळावा कुणकेश्वर इथं पार पडला.
माझ्यासाठी ही काय राजकीय सभा नाहीये की आता काय आपल्याकडून मला मतदान मिळवायचे असं काय ते, त्यासाठी ही आजची आचारसंहिता पण जाहीर झालेली नाही. ती शहरापुरती आचारसंहिता आहे. शहराचे आपल्या जिल्ह्यामध्ये 4 शहरातल्या असलेल्या नगरपंचायतच्या निवडणुका, त्याच्याशी आणि आपल्याशी काही संबंध नाही. पण आज आपण मच्छीमारी करत असताना, मासेमारी करत असताना आपल्याकडे आपल्या समोर उभं राहिलेले जे काही संकट आहे त्या बाबतीमध्ये राज्य शासन म्हणून आपल्याला काय मदत मिळू शकते ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. मला एक मनाचं समाधान असं वाटतं की जेवढी गर्दी आज इथे बघितल्यानंतर आपण माझ्याकडून जेवढ्या अपेक्षा ज्या ठेवल्या आहेत हे बघून खरंच मला मनापासून समाधान वाटतं. कारण हक्काच्या माणसाकडूनच अपेक्षा आपण व्यक्त करतो की माझ्या घरचा माणूस आहे आणि आज तो कॅबिनेटमध्ये बसलाय, आज मंत्रालयामध्ये बसलाय आणि ते आमची व्यथा समजून घेतील आणि आम्हाला निश्चित पद्धतीने मदत करतील. हा जो विश्वास तुमचा माझ्याबद्दल आहे ना, तो माझ्यासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि तुम्ही कधीच कमी होऊन देणार नाही, कधीच कमी होऊन देणार. माझ्यासाठी आपल्या सगळ्यांचं संकट हे माझं संकट आहे, माझ्यावर आलेलं संकट आहे.
मला माहिती आहे आपण कुठल्या कष्टामुळे आणि कुठे मेहनतीने आपण मासेमारी करता. आम्हाला बोलणं सोपं असलं तरी किंवा कधी कधी ताटातला मासा खाणं सोपं असलं तरी आपण ते मिळवण्यासाठी आपल्या जीवाच्या पलीकडे जाऊन जे कष्ट करता, हे जाणीव असणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आणि एक नागरिक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, हे काय निवडणुकीचं भाषण नाही आणि त्याच्याही पुढे आता 2029 ला 4 वर्ष आहे आणि आपण ह्या 5 वर्षाच्या सरकारच्या पहिल्याच वर्षामध्ये आज इथे उभे आहोत. म्हणून आज जे काय मी आपल्याला विश्वास देईन त्याचा अनुभव घेण्यासाठी तुमच्याकडे पूर्ण 4 वर्ष आहे. आणि म्हणून तुम्हालाही कळेल तेव्हा मी दिलेले शब्द, मी दिलेला विश्वास मी पुढची 4 वर्ष कसं पूर्ण करतो हा अनुभव घेण्यासाठी तुमच्याकडे बराचसा काळ आहे, बराचसा काळ आहे.
या मेळाव्यात मंत्री नितेश राणे म्हणाले की मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यात आला असून मच्छीमार बांधव आता शेतकरी म्हणून ओळखले जातील. तसंच येत्या अधिवेशनात मच्छीमारांसाठी नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे.
फक्त तुम्ही विचार करा आणि ह्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास करू. ज्या जे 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 म्हणजे जे जे काही छोट्या छोट्या लाभ, म्हणजे कधी फिशचे आपले ते बॉक्स, बास्केट बॉक्स असतील, काही कोल्ड स्टोरेजचे असतील, काही बर्फ कारखान्यासाठी असतील, अशा 26 नवीन योजना, किती 26 नवीन योजना मी पुढच्या एका वर्षामध्ये राज्याच्या सगळ्या या 15 लाख मच्छीमारांसाठी आणतोय. जिथे आज एक पण योजना नाहीये, येणाऱ्या एका वर्षामध्ये 26 नवीन योजना तुमच्या सगळ्यांसाठी असतात, 26. म्हणून या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही फक्त बारकाईने अभ्यास करा आणि लाभ घ्यायला शिका, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन. आता मी एकेकाला धरून लाभ द्यायला कसा करून मी करतो, मी नाही तुम्हाला लोकांची पाठ तोडणार. तुम्ही लोक माझे आहात, मी काही तुम्हाला लोकांना मागे राहायला देणार नाही. मी 1-2 महिने वाट पाहणार, 1-2 महिने बघतोय फक्त लाभार्थी वाढतायत, नाही वाढले ना इथे टेबल लावून प्रत्येकाला जाणार गाडीत घर घेऊन ये आणि लाभार्थी बनव आणि परत घेऊन जा, एवढं करणार. आवडो काय नाही आवडो, तुम्ही नाही तर तुमची मुलं आणि आमच्या घरी बसणाऱ्या वहिनी तरी मला आशीर्वाद देतील, ते बघून घेऊन. म्हणून हे फायदे तुम्हाला आले पाहिजे, घ्यायला आले पाहिजे. हे सगळ्या योजना तुमच्यासाठी आम्ही काढतोय, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करून अगर केला ना, अहो सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचा आहे, घरातला माणूस आज मत्स्य व्यवसाय मंत्री आहे, काय मागे पुढे बघू नका, हक्काने सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायला शिका. एवढं ह्या निमित्ताने मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
म्हणून आपण सगळ्या जणांना एवढा विश्वास देईल, तुमच्या नजरेसमोर जे तुम्हाला आज संकट दिसतंय ते संकट दूर करण्यासाठी, जेणेकरून या वर्षी तुम्हाला जो त्रास झालाय, ठीक आहे, आपण 2 महिने आपल्याला थांबायला लागलं, पुढच्या वेळी अशीच परिस्थिती आली तर तुम्हाला थांबण्याची गरज भासणार नाही, एवढी काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. या वर्षात तर आपण करू, बघू आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये विशेष पॅकेज आपल्या ह्या राज्याच्या 15 लाख मच्छीमारांना कसं देऊ शकतो त्यावर माझं काम सुरू आहे आणि मी ते करून घेणार.
राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी पार पडेल. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीतून 6859 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. 13,355 मतदान केंद्रांवर EVMद्वारे मतदान होईल. मतदारांना मोबाईल ॲपवरून मतदान केंद्र, उमेदवार आणि मतदार याद्यांची माहिती मिळणार आहे. दुबार मतदारांसाठी स्वतंत्र यादी तयार करण्यात आली असून त्यांच्या नावासमोर डबल स्टार करण्यात आले असल्याचं राज्य निवडणूक आयोगातर्फे सांगण्यात आलं आहे. आदिशक्ती अभियानाअंतर्गत कुवारबाव इथं महिला जनजागृती फेरीचं आयोजन करण्यात आलं. या फेरीचं आयोजन अध्यक्षा स्नेहल वैशंपायन आणि ग्रामपंचायत प्रशासक सौ तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आदिशक्ती अभियानाचा, आदिशक्ती अभियानाचा, आदिशक्ती अभियानाचा.
या फेरीमध्ये महिलांबाबत जनजागृती करण्यात आली. महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण आणि स्वावलंबन याविषयी संदेश देण्यात आला. या जनजागृती फेरीत स्थानिक महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या फेरीदरम्यान महिलांनी घोषवाक्य देत समाजात महिलांच्या हक्कांबाबत जागरूकता निर्माण केली. या कार्यक्रमाचं आयोजन यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आयोजकांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
पेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकली, प्रगती.
कार्तिकी एकादशी उत्सवानिमित्त रत्नागिरीच्या मुख्य बाजारपेठेत भव्य यात्रा भरली होती. सुमारे 3,500 ते 4,000 छोटे मोठे व्यापारी या यात्रेत सहभागी झाले होते. या यात्रेत कपडे, खेळणी, खाद्यपदार्थांसह विविध वस्तूंची विक्री झाली असून पावसानं दिवसभर विश्रांती घेतल्यानं गर्दीही मोठ्या प्रमाणात वाढली. रामआळी, मारुती आळी, गोखले नाका, गाडीतळ आणि काँग्रेस भवन परिसरात लागलेल्या शेकडो स्टॉल्समुळे रत्नागिरी शहरात खरेदीचा जल्लोष दिसून आला. हिंदू मुस्लिम भाविकांच्या सहभागामुळे यात्रेचं धार्मिक आणि सामाजिक वातावरण आणखीनच उत्साहवर्धक झालं असून व्यापाऱ्यांच्या अंदाजानुसार या यात्रेत कोट्यावधींची उलाढाल झाली आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्थानिक निवडणुकांचं वाजलं बिगुल. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबरला होणार मतदान. रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं घातला धुमाकूळ, आंबा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. तातडीनं नुकसान भरपाई देण्याची आंबा शेतकऱ्यांची मागणी. रत्नागिरी कुवारबाव इथं आदिशक्ती अभियान अंतर्गत महिला जनजागृती फेरीचं आयोजन. आणि कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरीतील बाजारपेठेत झाली कोट्यावधींची उलाढाल. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.